शिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये निकाल पाहण्यासाठी आलेले प्रामाणिक कार्यकर्ते ज्यांनी मतदान केले तेच कार्यकर्ते अंतकरणातून हा निकाल पाहण्यासाठी बार्शीहून आलेत. अरे बार्शीमध्ये कसल्याच प्रकारचं मी काम करणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणार नाही असं म्हणणाऱ्या अर्चनाताई पाटील या उमेदवाराला ओमराजेच्या बाजूला राहून तुम्ही कसा फटका दिला, नेमकं काय केलं, तुम्हाला काय राग आला होता की तुम्ही बार्शीतून किती लीड दिली?
ओमराजे प्रकाश निंबाळकर हे सर्वसामान्य कार्यकर्त्याचे काम करणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यामुळं बार्शी तालुका बार्शी तालुक्यामध्ये त्यांनी भरपूर कामं केली आहेत.
हा बर बर
त्याच्यामुळं बार्शी तालुका पूर्ण त्यांच्या पाठीमागे आहे. त्यांना बार्शी तालुक्यामधून कमीत कमी पंचेचाळीस ते चाळीस हजाराला लीड मिळेल.
आधी राजा राऊत म्हणले की फोन पे फोन करणारा फक्त फोन मॅन आहे, अरे ह्याची काय चालणार आहे इथं असं म्हणले होते राजा राऊत, तरी सुद्धा तुम्ही लीड दिली म्हणतो कसं काय?
राजाभाऊ राऊत काय बी बोलले असतील पण फोनवर जे काम होते ते नारळ फोडून होत नाहीत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
हा बर बर
त्याच्यामुळे आम्हाला ओमराजे निंबाळकर यांचं नेतृत्व आवडलं आणि आम्ही बार्शी तालुक्यामधून त्यांना भरघोस मतांनी लीड दिलेला आहे.
मग ते दिलीप सोपल
समर्थक आम्ही
दिलीप सोपल म्हणाले होते अरे कुणाचं बी खा मटण पण बाबा
आणि कुणाचं बी बटन आणि बाबा मशाली पुढचं बटन.
असं म्हणाले.
हो, आम्ही मशाली पुढचं बटन दाबलं.
मग तुम्ही काय केलं? किती हजाराची किती लाखाची लीड
एक लाखाचं नाही, एक रुपयाचं नाही, आम्ही पदर पैशाने खर्च करून आम्ही ओम दादाचं काम केलेलं आहे.
किती बार्शी तालुक्यात
हा,
बार्शी तालुक्यातून किती लीड मिळेल?
चाळीस ते पंचेचाळीस हजाराचा लीड मिळेल बार्शी तालुक्यातून.
बघा, कुणाचं बी खा मटण पण दाबा मशालीचं बटन. तशाच पद्धतीने बार्शी तालुक्यातून या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी जे उद्धव बाळासाहेब ठाकरेला बेमान होऊन पक्ष सोडून गेले त्यांना योग्य ती जागा दाखवण्याचं काम बार्शी तालुक्यातून केलेलं आहे. बघूया आता एक लाख चौऱ्याऐंशी हजार मताची लीड आहे. आता पाच वाजेपर्यंत किती लीड जाईल?
तीन लाखाच्या आतमध्ये येत नाही.
तीन लाखाची लीड लावून ओमराजे निंबाळकरला भरभरून यश देणार आहेत असं हे कार्यकर्त्यांनी सांगितलं. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेचा निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी गावागावातून सातशे चव्वेचाळीस उस्मानाबाद जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील काही गावं, औसा तालुक्यातले, लोहारा तालुक्यातले मिळून हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये जे निकाल पाहायला आलेले कार्यकर्ते आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते, ज्यांनी मतदान रात्र दिवस फिरून मतदान घेतलेलं आहे आणि मतदान केलेलं आहे आणि त्यांनी आकडा ठरवला होता चार तारखेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही तीन ते साडेतीन लाखांना ओमराजे निंबाळकर यांना निवडून देणार आहात. आताच दोन लाखाच्या पुढचा आकडा त्यांनी पार केलेला आहे आणि अजून कुठपर्यंत यांनी आकडा केलाय हे आता पाच तारखे पाच वाजेपर्यंत कळणार आहे. आपण त्यांना विचारूया कार्यकर्त्यांना. या ठिकाणी सेनेचे कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी मुस्लिम बांधव आहेत, हिंदू बांधव आहेत, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी निकाल पाहण्यासाठी आलेत. किती मतदान होणार आहे बाबा? शेवटचं आघाडीचं मतदान, लीड किती मिळणार आहे?
खरं खरं सांगितलं तर ही निवडणूक जनताने हाती घेतली होती. ही ही निवडणूक जनताने हाती घेतलेली होती. ही एकट्या ओमराजेचा विजय नसून अख्ख्या जिल्ह्याचा जनतेचा विजय आहे आणि मशाल जिंकला, सगळं जनता कुशल झाली.
आता त्या राणा जगदीश पाटलाचे कार्यकर्ते म्हणत होते की जॉक दिल्यामुळं किंवा चाक दिल्यामुळं किंवा फोन उचलल्यामुळं उमेदवार निवडून येत असते का? तरुण पिढीच्या हाताला काम नाही असा उमेदवार निवडून येत असतो का? तरी सुद्धा तुम्ही एवढ्या मताने निवडून दिले, नेमकं काय कारण?
अहो, जनतेला आता विरोधकांनी जे म्हणलं होतं जॅक आणि टॉमी दिले काय होत आहे, आता बघा हे सगळं काय झालंय. जनताने जनताने टॉमी आणि जॅक किती मतांनी लीड दिली. जॅक आणि टॉमी दिल्यावर काय होत असतं लोकांना.
महाविकास आघाडीला चॅलेंज करीत होते की महाराष्ट्रामध्ये आमची भाजपाचे पंचेचाळीस उमेदवार आम्ही लोकसभेचे निवडून आणणार असं देवेंद्र फडणवीस म्हणत होते. याला काय केलंय?
फडणवीस सकाळी एक बोलतात, दुपारी एक बोलतात, त्यांचं काय खरं आहे हो? आता बघा म्हणावं, पक्ष फोडलाय, उद्धव ठाकरेचा पक्ष फोडलाय, शरद पवाराचा पक्ष फोडलाय, पक्ष फोडल्यानंतर बी काय होत आहे बघा म्हणावं. आता
आणि देशामध्ये चारशे पारचा नारा केला होता, आता ती दोनशे पन्नास वरच अडकली.
सगळं फोल ठरलंय.
कारण दोनशे पंचावन्नचा आकडा मी मागच्या दोन घंट्यापूर्वी बघितला होता. इंडिया आघाडीचा दोनशे पंचावन्न आकडा लोकसभेचा होता, मग त्यांचा दोनशे पन्नास वर होता. मग नेमकं नरेंद्र मोदीने चारशे पारचा आकडा केलेला. उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणत होते मोदी तडी पार, नेमकं नेमकं काय केलंय? उद्धव साहेब ठाकरेचं वाक्य खरे खरे केलं का तुम्ही?
इंडिया गठबंधनचं सरकार शंभर टक्के होणार आहे.
हा.
मोदी भाजपचं सर- सरकार राहणार नाही आता. सत्तेवर सत्तेवर राहून त्यांनी जे केलं, लोकांवर जे अन्याय केलं, शेतकऱ्यावर अन्याय केलाय, ती लोकांना सहन झालेला नाही. आता जनतेनं, शेतकऱ्यांना, गोरगरिबाने हिसका दाखवलेला आहे की मतदान काय असतंय. एका मताची बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा आज वापर करून घेतला जनतानी. हे अधिकार अं, आजचे चांगले चांगल्याची सत्ता हिसकावून टाकली या अधिकारानं.
तुम्ही मुलाखत द्यायची, हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. नेमकं महाविकास आघाडीने कसं काम केले सांगा.
महाविकास आघाडीनं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व अ, सर्व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या जीवतोड प्रमाणे मेहनत केलेली आहे आणि सर्वात जास्त ही जी लीड मिळालेली आहे मुस्लिम मतदारसंघातून मिळालेली आहे. मुस्लिमांची लीड आहे. ओमराजे अ, ओमराजे निंबाळकर यांना जी लीड मिळालेली आहे दोन लाखाची, तीन लाखाची जी बी लीड जाईल, हे फक्त मुस्लिम मतदारसंघाची असेल.
नाही, फक्त मुस्लिम समाजाचं असं म्हणता येणार नाही. मुस्लिम समाजासह सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, पण एकनिष्ठेने मुस्लिम समाजानं काम केलं हे नाकारता येत नाही.
लीड तर आहे ना, लीड तर मुस्लिमचीच आहे. ते तर आहे, ते तर मान्यच आहे हो, ते तर मान्यच आहे आम्हाला. येणार नाही हा.
ओम राजेवरचं प्रेम मुस्लिम बांधवांनी एकनिष्ठेने दाखवून दिले, ते नाकारता येत नाही. पण उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी मदत करून ओमराजे निंबाळकरला बहुमताने निवडून दिले असं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. बघूया पाच वाजेपर्यंत कोणत्या आकड्यापर्यंत ही लीड जाईल. पावणे तीन जाईल, अडीच जाईल, पण दोन लाखाच्या पुढे निश्चित जाईल असं त्यांनी सांगितलंय. मी प्रभाकर लोंढे, युट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद धाराशिवकर.